रोहन गवळी पुणे कॉन्फेडरेशन ऑफ हॉर्टिकल्चर असोसिएशन ऑफ इंडिया या राष्ट्रीय स्तरावरील उद्यानकी महासंघानं अकोला इथल्या डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला कृषी शिक्षण संशोधन आणि उत्पादन वाढीमध्ये घेतलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल संस्थात्मक फेलो राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित केला आहे बिहारच्या फलोत्पादन परिसंवाद कार्यक्रमात विद्यापीठाला या पुरस्कारानं गौरवण्यात आलं आतापर्यंत विद्यापीठानं एकशे शहाण्णव विविध पीक वाण विकसित करत राज्याच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावला आहे कृषी तंत्रज्ञान यंत्र अवजारे याबाबत पंचेचाळीस पेटंट मिळालेले आहे पाहुयात कृषी परिवर्तनासाठी दीप ठरलेल्या या विद्यापीठाच्या कार्याविषयी अकोलेच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं कृषी संशोधन आणि शिक्षण क्षेत्रात आजवर अनेक मैलाचे दगड गाठले आहेत विद्यापीठाच्या अखत्यारीत एकोणीस कृषी संशोधन केंद्र तसंच चोवीस अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प कार्यरत आहेत एकशे वीसहून अधिक पिकांवर सतत संशोधन करण्यात येतं आतापर्यंत विद्यापीठानं एकशे शहाण्णव नवीन पीकवाण विकसित केले आहेत तर अडुसष्ट शेती उपयोगी यंत्र अवजारं विकसित करून बळीराजाला दिलासा दिला आहे दिला यामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत तब्बल पंचवीस हजार पाचशे तेरा कोटींचं योगदान दिलं गेलं आहे प्रत्येक वर्षी आयोजित शिवार फेरीमध्ये शेतकऱ्यांना पंचवीस एकर परिसरात थेट प्रात्यक्षिकातून अत्याधुनिक कृषी तंत्रज्ञान पाहण्याची संधी मिळते तीन हजाराहून अधिक पीक उत्पादन तंत्र थेट शेतकऱ्यांसमोर ठेवली जातात कृषी विद्यापीठात शेकडो प्रकारच्या फुलांची शेती पाहायला मिळते विद्यापीठाला आजवर पंचेचाळीस पेटंट मिळाले असून त्यात सीताफळाचं गर काढण्याच्या यंत्राचं पेटंट विशेष उल्लेखनीय ठरलं आहे आपल्या विद्यापीठामध्ये हॉर्टिकल्चर पर्टिक्युलरली फळबाग भाजीपाला आणि फुले या डिपार्टमेंटमध्ये खूप चांगलं काम विद्यापीठात झालेलं दा आहे आणि फळबागामध्ये एकोणीस फळ पिकं आपल्या चारशे एकरवर या ठिकाणी लागवड करण्यात आली त्यामध्ये त्याला प्रेशर इरिगेशन इरिगेशन आणि संपूर्ण पॉप्युलेशन असणार आणि सर्व टेक्नॉलॉजी युक्त असं हॉर्टिकल्चर गार्डन आता आपल्या विद्यापीठामध्ये उभे राहिलेले आहे विद्यापीठाच्या तीन हजार नऊशे हेक्टर क्षेत्रावर संशोधन प्रयोग आणि बीजोत्पादन प्रक्रिया राबवल्या जातात आतापर्यंत अडुसष्ट हजार विद्यार्थ्यांनी पदवी प्राप्त केली असून अनेक कृषी तज्ज्ञ देशासाठी घडवले आहेत शैक्षणिक नवोन्मेषामध्ये अग्रेसर ठरलेले हेच विद्यापीठ फ्रान्सच्या इकोसेट आणि इंग्लंडच्या कॉटन कनेक्ट यांच्या सहकार्यानं सेंद्रिय शेती व्यवस्थापनातील आंतरराष्ट्रीय पदव्युत्तर पदविका सुरू करणारं देशातलं पहिलं कृषी विद्यापीठ ठरलं आहे प्रोडक्शन लागवडीपासून तंत्रज्ञान शेतकऱ्याला एका जागेवर बघता यावं अद्यावत तंत्रज्ञान या ठिकाणी आपल्याला बघता यावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की आपल्या विद्यामध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक फळ पिकामध्ये कोणतं आपल्याकडे येऊ शकतं त्याचा कॉन्फिडन्स वाढवा म्हणून हे आपण लार्ज स्केल डेमॉन्स्ट्रेशन आपल्या विद्यापीठामध्ये आयोजित केलेलं आहे आणि विद्यापीठ अशा वेगवेगळ्या बाजूंना आपण रिसर्च एक्सटेन्शन एज्युकेशन काम करत आहे देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर झालेलं अकोला कृषी कृषी विद्यापीठ आज परिवर्तनाचा दीपस्तंभ ठरत आहे शिक्षण संशोधन आणि प्रसार या त्रिसूत्री उद्दिष्टांच्या माध्यमातून विद्यापीठ सतत नव्या वाटा दाखवत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे अकोला